नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज अठरा जुलै सकाळचे साधारणतः पावणे दहा वाजलेत. पाहूयात येथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वप्रथम हवामान प्रणालीला पाहिल्या तर जे काही चक्राकार वारे होते त्यापासून आता कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित झालेलं आहे आणि मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा थोडासा उत्तरेकडे सरकला आहे, जो की राजस्थानच्या उत्तर भागातून मध्य प्रदेश, ओडिशा होत या कमदाबापर्यंत विस्तारला आहे. सोबत ऑफशोर ट्रफ कोकण किनारपट्टीला सक्रिय आहे. मात्र east west wind shear zone साधारणतः मुंबईच्या वरती पालघरपासून ते इकडे मराठवाड्याच्या काही भागातून, नांदेडच्या आसपासच्या भागातून अशा प्रकारे या कमदाबापर्यंत सध्या विस्तारलेला आहे. आणि सध्या या सिस्टीमचा प्रभाव राज्याच्या पावसावरती होणार आहे. आपण जर पाहिलं की जवळून मुंबईच्या आसपास जोरदार पावसाचे ढग आहेत. रायगडमध्ये, रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा ठिकठिकाणी जोरदार पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरच्या घाटात थोडेसे पावसाचे ढग आहेत. त्यानंतर सातारच्या घाटाकडील भागांमध्ये, पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग सध्या दिसत आहेत. या व्यतिरिक्त लातूरमध्ये थोड्याशा ठिकाणी हलक्या पावसाचा ढग दिसतोय. पूर्व विदर्भात गडचिरोली, चंद्रपूरच्या भागांमध्ये सुद्धा क्वचित हलक्या पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि एकूणच जर आपण येत्या चोवीस तासातील अंदाज पाहिला तर शिअर झोन जो साधारणतः पालघर त्यापासून नगर, बीड, परभणी, नांदेडच्या आसपासून गेलाय, तर याच्या दक्षिणेकडे पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे वारे किंवा ढग किंवा अशा प्रकारे उत जाणारे जे काही ढग किंवा वारे आपल्याला उत अतिउंचावरचे ढग पाहायला मिळतील, जे की दक्षिण पूर्वेकडे जातील. मात्र याच्या उत्तरेकडे पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून थोडंसं दक्षिणेकडे जाणारे ढग आणि वाऱ्यांची स्थिती, अतिउंचावर वाऱ्याची स्थिती तशी राहील. आणि यामुळेच या शिअर झोनच्या आसपास पावसाचा जर आपण अंदाज घेतला तर नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची येत्या चोवीस तासात शक्यता आहे. त्यासोबतच मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता येत्या चोवीस तासांसाठी राहील. मुं पालघर, ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये कुठेतरीच मध्यम तर कुठेतरी थोडासा जोरदार पाऊस होऊ शकतो. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, वर्धा, अमरावती, बुलढाणा, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरचे काही भाग असतील, परभणी, हिंगोलीचे राहिलेले भाग, वाशिमचा भाग आहे. क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये राहील. त्यानंतर पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार मान्सून सरी पाहायला मिळतील. मात्र पूर्वेकडे जाचाल तशी पावसाची शक्यता आणि व्याप्ती ही कमी पाहायला मिळेल. नगरपासून ते सोलापूरच्या पश्चिम भागांमध्ये सांगलीचा काही भाग असेल, सातारा पूर्व, पुणे पूर्व भागात कमी पावसाची शक्यता आहे. नगरमध्ये सुद्धा कुठेतरी थोड्याशा हलक्या मध्यम पाऊस सरी होतील, विशेष मोठा पाऊस नाही. धुळे, नंदुरबार, नाशिकच्याही इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज येत्या चोवीस तासासाठी दिसत नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब करा. हिंदी चॅनलवरती मॉडेलनुसार, हवामान विभागाच्या मॉडेलनुसार पुढील सात दिवसाचा अंदाज दिलेला आहे. तो जर पाहायचा असेल तर हिंदी चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा.